महाराष्ट्र राज्यातील सर्व संगणक परिचालक, सहकारी बंधू आणि भगिनींना आझाद मैदान मुंबई येथून नमस्कार. आज आपल्या बेमुदत धरणे आंदोलनाचा अठरावा दिवस आहे. शासन स्तरावर अनेक मुद्द्यावर चर्चा होत आहे. ग्रामविकास मंत्री माननीय गिरीशजी महाजन साहेबांसोबत तीन बैठका झाल्या, त्यांच्या पी एस साहेबांसोबत दोन झाल्या, सचिव साहेबांसोबत एक झाली, अशा सहा बैठका आपल्या झाल्या. मुख्यमंत्री साहेबांचे प्रतिनिधी म्हणून दादाजी भुसे साहेबांसोबत एक झाली, अशा सात बैठका झाल्या. आणि या सात बैठकामध्ये अनेक वेळा आश्वासन दिलं, पण कुठल्याही आश्वासनावर यावेळी माघार घ्यायची नाही असा निर्धार आपण संगणक परिचालक संघटनेच्या माध्यमातून केला, महाराष्ट्र राज्य संगणक परिचालक संघटनेच्या माध्यमातून केला. काहीही झालं तरी आपण मैदान सोडणार नाहीत हा निर्धार करून आपण या ठिकाणी ठाम थांबलेलो आहोत. आज बेमुदत धरणे आंदोलनाचा अठरावा दिवस आहे. त्या दिवशी सोळाव्या दिवशी आपण वर्षा बंगल्यावर निघालो होतो, कारण की शिंदे साहेबांना जर पाच मिनिटाचा वेळ नसेल तर मग आम्ही शिंदे साहेबांकडे जाऊ अशी आपण सर्वांनी भूमिका घेतली. हजारो संगणक परिचालक बुधवारी या ठिकाणी आले होते सहा तारखेला. आपण मैदानाकडे निघ वर्षा बंगल्याकडे निघालो होतो, पोलीस प्रशासनानं अडवलं, आम्हाला चोवीस तासासाठी नजर कैदेत ठेवलं, आपला पॅनल काढला. आंदोलन दडपण्याचा प्रयत्न शासनाच्या माध्यमातून झाल्यासारखं आपल्याला वाटलं, आंदोलन दडपल असं वाटलं अनेकांना. पण मी अगोदरच सांगितलं होतं, मैदानात भाषण करताना सांगितलं होतं, आम्हाला अरबी समुद्रात नेऊन टाकू द्या, आम्ही अरबी समुद्रातून येऊन इथं बसणार. हे तर चौकीत आम्हाला नजर कैदेत ठेवलं होतं. ज्यावेळेस मी सांगितलं होतं पोलीस प्रशासनाला, तुम्ही असं आम्हाला डिटेन करू शकत नाहीत, नजर कैदेत ठेवू ठेवू शकत नाहीत, मी हायकोर्टात जाईल आणि परत परमिशन आणील. पण पोलीस प्रशासनानेच आपल्याला कोर्टासमोर उभं केलं की आंदोलक आझाद मैदानाच्या बाहेर जाऊन रस्ता जाम करत आहेत, मुंबई अशांत करत आहेत, त्यांच्यावर अगोदर ग्रामविकास मंत्र्यांच्या घरामध्ये घुसून यांनी आंदोलन केलेलं आहे आणि रस्ता जाम केला, सीएसटी जाम केलेली आहे. अशा प्रकारचे आंदोलन आंदोलक असल्यामुळं यांना चौदा दिवसाची न्यायालयीन कोठडी द्यावी अशी पोलीस प्रशासनानं न्यायालयात मागणी केली होती. पण आपण माननीय न्यायालयाला समोर सांगितलं की आम्ही पंधरा दिवसापासून बसलोय, बारा वर्ष झालं ग्रामपंचायतमध्ये काम करतो, शासन फक्त आश्वासन देतंय, आश्वासनाशिवाय काही देत नाही. मग संगणक परिचालकांच्या मनामध्ये असंतोष आल्यामुळे वर्षा बंगल्यावर जाण्याचा निर्णय घेतला होता, पण आम्ही गेलेलो नाहीत, गुन्हा घडलेला नाही.
आणि आंदोलनापासून पोलीस प्रशासन आम्हाला रोखू शकत नाही. लोकशाही आहे या देशामध्ये. ते सगळे न्यायालयाने मान्य केलं आणि रितसरपणे न्यायालयाने आपल्याली आझाद मैदानात लोकशाहीच्या मार्गाने आंदोलन करण्याची परवानगी दिली. आणि पोलीस प्रशासनाचा विषय फक्त आपलं संरक्षण करण्यासाठी, आपल्या आंदोलनाला संरक्षण देणं हे त्यांचं काम आहे, ते त्यांचं काम करतील. बाकी अस्ताव्यस्त कुणा व्हायची गरज नाही, बाकी काही करायची गरज नाही. पूर्ववत आपला सगळा पॅन्डॉल टाकलाय, पूर्ववत बॅनर लावलेत, पूर्ववत मैदानात धरणे आंदोलन सुरू आहे. पण आता आपल्याकडे वेळ कमी, कारण की अकरा तारखेला बुधवारी जी कॅबिनेट सहा तारखेला होणार होती ती अकरा तारखेला एक आहे आणि बारा तारखेला एक आहे. दोन दिवस कॅबिनेटच्या बैठका, कॅबिनेट मंत्रिमंडळाच्या बैठका होणार आहेत आणि या बैठका महत्वाच्या असणार आहेत. कोणत्याही दिवशी आपला निर्णय लागू शकतो आणि कोणत्याही दिवशी आचारसंहिता लागू शकते. एकदा जर आचारसंहिता लागली तर आपल्या हातातून सगळं जाईल. त्यामुळं कुणी घरी थांबू नका. पाहिलं पाहिलं ना तुम्ही की भ्रष्ट कंपनीनं आपला सतरा नोव्हेंबर ते दोन जानेवारी पर्यंत बेमुदत संप होता. संप काळातील मानधन आपलं कपात केलंय, सोळा दिवसाचं मानधन दिलंय, अनेक संगणक परिचालकाला कमी मानधन दिलंय. ही मुस्कट दाबी कंपनीच्या माध्यमातून होत आहे. एकतर कंपनी हे मानधन करणारच नव्हती. आरजीएस आरजीएसए चे संचालक माननीय भंडारी साहेबांच्या आपण संपर्कात होतो, माननीय सचिव साहेबांना बोललो, सचिव साहेबांना सांगितलं, मंत्री महोदयांना पण आपण सांगितलं की संप काळातलं आम्ही काम केलं त्याचा मोबदला आम्हाला मिळाला पाहिजे. संगणक परिचालकानं काम केल्यामुळे त्याचा मोबदला हा संगणक परिचालकालाच मिळाला पाहिजे, असं आपण त्यांच्याकडे भूमिका मांडलेली आहे. शासनाच्या बैठकीत तो पण विषय आहे. पण कितीतरी संगणक परिचालकांची मुस्कट दाबी आणि संगणक परिचालकांची आर्थिक पिळवणूक करण्याचं काम ही कंपनी आणि शासनाच्या माध्यमातून होत आहे. आता काही ना काही पेमेंट झालेलं आहे आपल्या सगळ्या संगणक परिचालकांना. आपल्या भविष्यासाठी मानधन नसताना, पेमेंट नसताना आपले संगणक परिचालक मुंबईच्या आझाद मैदानावर आले, ठाण मांडून राहिले. त्या सगळ्या संगणक परिचालकांचे मी धन्यवाद व्यक्त करतो. अनेक महिला भगिनी आम्ही आम्हाला पोलिसांनी सोडेपर्यंत, पोलीस प्रशासनानं सोडेपर्यंत या मैदानात बसून राहिल्या. अनेक बांधव मैदानात बसून राहिले, अनेक जण बाहेर गेले, अनेकांना दुसऱ्या पोलीस स्टेशनमध्ये घेऊन गेले. सगळेच या ठिकाणी पुन्हा परत उपस्थित झाले आणि आपलं आंदोलन पूर्ववत सुरू झालं. त्या सर्वांचे मी धन्यवाद देतो, त्यांचं अभिनंदन करतो की संघटना संघटनेचे प्रामाणिक शिलेदार आहेत तुम्ही आणि तुमच्या ताकदीमुळे, तुमच्या संख्येमुळे आम्ही इथं ठाण मांडून बसलोय. आम्ही जे बोलतोय ते तुमची ताकद आहे, तुमच्या संख्येमुळं, तुम्ही दिलेल्या ताकदीमुळे, तुम्ही दिलेल्या ऊर्जेमुळं या मुंबईच्या आझाद मैदानामध्ये आम्ही ठाण मांडून बसलेलो आहोत. आणि संगणक परिचालकांना कोणत्याही परिस्थितीमध्ये न्याय द्यायचाच ही आम्ही ठाम भूमिका घेतलेली आहे. त्यामुळं शासनानं आपला अंत न पाहायला पाहिजे. काल ग्रामविकास मंत्री साहेबांसोबत आपली बैठक झाली, त्या बैठकीत चर्चेमध्ये त्यांनी आपल्याला सांगितलं की मी ॲग्री आहे, मी तुमचं काम करायला तयार आहे. मग मी म्हणलं तुम्ही स्वतः मुख्यमंत्री साहेबांना बोला, नाही तर मुख्यमंत्री साहेबांकडे आम्हाला घेऊन चला, आम्ही बोलतो. पण काल मुख्यमंत्री साहेब परत दिल्लीला गेले होते. कोल्हापूर आणि सांगलीच्या दौऱ्यानंतर मुख्यमंत्री साहेब दिल्लीला गेले होते. दिल्लीहून मुख्यमंत्री साहेब आल यायलाच त्यांना उशीर झाला, त्यामुळे आपली कोणत्याही प्रकारे काल भेट होऊ शकलेली नव्हती. पण आजच्या दिवसामध्ये माननीय ग्रामविकास मंत्री साहेबांकडे दोन तीन दिवस आहेत, ते बोलतील नाही बोलतील हा त्यांचा विषय आहे, पण आपला संघटना म्हणून आपण लढा देऊ शकतो. आता तीन दिवसाच्या नियोजनानं सगळ्यांनी यायचंय, अकरा तारीख, बारा तारीख, तेरा तारीख, उद्या निघायचंय, कुणी मागे पुढे पाहायचं नाही, एक ना एक संगणक परिचालकाने यायचंय. मान्य तुम्ही आलात, अनेक जण दोन दोन तीन तीन दिवस आले, थांबले, रात्रंदिवस थांबले, त्यांच्या सगळ्या प्रामाणिकपणामुळेच आपण इथं लढा देत आहोत. पण आता खरी वेळ आहे, शेवटचे दिवस आहेत, एकदा आचारसंहिता लागल्यानंतर पुन्हा काहीच निर्णय होणार नाही. म्हणून सगळ्यांनी या मुंबईच्या आझाद मैदानावर यायचंय. हजारोंची संख्या त्या दिवशी आपली होती, त्याच्यापेक्षा जास्त संख्येने यायचंय. पण आल्यानंतर येत असतानाच आमदार निवासाचं पत्र, राहण्याची व्यवस्थेने या, आपले कपडे वगैरे दुसरं साहित्य लागणार आवश्यक घेऊन या, मैदानातच ठाण मांडून सगळ्यांनी बसायचे. शासनानं कशा प्रकारे निर्णय दिला पाहिजे, शासनाकडे आपण भूमिका मांडलेली आहे आणि शासनाला निर्णय घ्यावा लागणार आहे. आणि एक काही लोक भूलथापा देतात कंपनीच्या माध्यमातून, सत्तावीसशे रुपये वाढ झाली, हे झालं, वाढ झाली तर जी आर कुठे, रिम टोनर स्टेशनरी कुठे आहे? तो विषय तो शासनाच्या विचाराधीन असलेला मुद्दा आहे. मग इथं हजारो लोक बसलेले घेऊन शासन आपल्या एवढ्या लोकांना अंगावर घेते का? एवढ्या पोलीस प्रशासनाला कामाला लावते का? पाचशे पोलीस होते त्या दिवशी, एवढा त्रास शासन सहन करून घेऊ शकते का? निवडणुकीच्या तोंडावर शासन असं करू शकते का? निर्णयच झालेला नाही. हे कंपनीच्या माध्यमातून पेरलेली यंत्रणा आहे की संगणक परिचालकांनी मुंबईला जाऊ नये म्हणून अनेक वेळा मेसेज टाकले, वाढ झाली कशाला जायचं, वाढ झाली कशाला, अरे कुठे वाढ? शंभर मीटरच्या अंतरावर बंद करा, शंभर मीटरच्या अंतरावर बांधकाम भवन आहे, बंद बांधकाम भवन आहे आणि पाचशे मीटरच्या अंतरावर मंत्रालय आहे. त्यामुळं सगळ्या संगणक परिचालकांना आव्हान आहे, अकरा बारा अकरा, बारा आणि तेरा तारखेचं नियोजन करून मुंबईमध्ये दाखल व्हायचंय. चौदा तारखेला आचारसंहिता लागेल अशी शक्यता मंत्रालय सूत्रांनी सांगितली, पण तेराला पण लागू शकते आणि आपला निर्णय अकराला पण लागू शकतो, बाराला पण लागू शकतो. दोन दिवस कॅबिनेट आहेत, पण अकरा तारखेपासून यायचंय. कुणी म्हणून मी अकराला येणार नाही, बाराला येणार आहे, असलं मध्ये वेगळा प्रकार करू नका. अकरा तारखेपासून यायचंय, उद्याच निघायचंय. काही तर बहादर आणखीन आलेच नाहीत. मला ह्याचं काम आहे. अरे इतके दिवस आजार पण राहू शकत नाही कुणाचं, इतके दिवस साधा आजार राहू शकत नाही, इतके दिवस अठरा अठरा दिवस कुणाचा कार्यक्रम नसते. नाटकं करू नका, नाटकं बंद करा. आणि ज्यांना अठरा तारीख आता अकरा तारखेला यायचं नसेल त्यांना तालुका संघटनेला, जिल्हा संघटनेला मी सूचना करतोय, त्यांना आपल्या संघटनेतून काढून टाका. लबाड लोक नको आहेत आपल्याला, भामटे लोक नको आहेत, झोपेचं सोंग घातलेले लोक नको आहेत, प्रामाणिक लोक आपल्याला पाहिजेत. प्रामाणिक लोक थोडे असले तरी बास झाले, आपली संख्या खूप मोठी. एवढ्या संख्येवर आपण आपला निर्णय खेचून आणू शकतो. पण लबाड भामट्यांसाठी, झोपेचं सोंग घेतलेल्यासाठी आपल्याला काम करायचं नाही, आपली एनर्जी वेस्ट करायची नाही. तालुका लेवलला अनेक प्रश्न आहेत, जिल्हा लेवलला अनेक प्रश्न आहेत, राज्य लेवलला अनेक प्रश्न त्यांचे पुढे पडणार आहेत. ते काम आपण करायचं नाही. मी तालुका जिल्हा संघटनेला सांगतोय, आणि तालुका जिल्हा संघटनेचे पदाधिकारी काम करत नसतील ते बरखास्त आहेत. मी त्या दिवशी सांगितलंय, त्यांना कुठल्याही प्रकारे संगणक परिचारक संघटनेच्या पदावर राहण्याचा अधिकार नाही. ते पद संगणक परिचारकांच्या न्याय आणि हक्कासाठी आहे. आम्ही इथं कशासाठी अठरा दिवस इथं बसलोय, कशासाठी राब राब राबतोय, कशासाठी पोटतिडकीला सांगतोय? तुम्ही तालुक्याचे अध्यक्ष, मी राज्याचा अध्यक्ष आहे. तुम्ही तालुक्याचे अध्यक्ष आहेत तर इकडं खुलेआमपणे अशा प्रकारे वेगळ्या प्रकारे आपल्या स्वतःच्या ॲटिट्यूड मध्ये फिरतात. अनेक जिल्हा अध्यक्ष इथे उपस्थित आहेत. आपले राज्य सचिव असलेले मयूरजी कांबळे साहेब, ग्रामसेवक झाला तो माणूस, ग्रामसेवक होऊन सुद्धा त्या दिवशी आंदोलनामध्ये आमच्या बरोबर खांद्याला खांदा लावून सहभागी होते. परंतु आपले काही लबाड लांडगे, भामटे, अंग चोरणारे, झोपेचं सोंग करणारे, चुकीचे कारण सांगणारे, खोटं बोलणारे, त्यांना थोडी तरी लाज वाटली पाहिजे की आपण अंगाखाली पद घेतलंय आणि आपल्या तालुक्याचं नियोजन करीत नाहीत, सहभागी होत नाहीत. ज्या ज्या तालुक्यात जिल्ह्यात नियोजन होत नाही त्या तालुक्यातल्या स्वतः संगणक परिचालकांनी मुंबईला यायचंय. कुठल्या तालुका अध्यक्षासाठी, जिल्हा अध्यक्षासाठी किंवा तालुका जिल्हा कमिटीतल्या लोकांसाठी आंदोलन नाही, आपल्या सगळ्यांसाठी आंदोलन आहे, सगळ्यांसाठी लढा आहे. निघणारा जी आर हा सगळ्यांसाठी असणार आहे. त्यामुळं प्रत्येकाची जबाबदारी, प्रत्येकाची जिम्मेदारी आहे. महिला भगिनी असतील, किती महिला भगिनींची हजारोंची संख्या होती. तिथे महिलांना बसायला पॅन्डल सगळा भरला होता, जागा नव्हती त्या दिवशी. कितीतरी मोठ्या प्रमाणात महिला भगिनी रात्रीच्या साडेनऊ वाजेपर्यंत, दहा वाजेपर्यंत, अकरा वाजेपर्यंत इथं बसून होत्या. त्या वाघिणींचं, त्या बहिणींचं, त्या आपल्या सहकारी सहकारी महिलांचं मी कौतुक करतो. पोलीस प्रशासनाला त्यांनी ठामपणे सांगितलं की आम्ही इथून उठणार नाही, जा काय करायचं ते करा. एकाची तरी हिंमत झाली का धक्का लावायला? कुणी लावू शकत नाही. मी अनेक वेळा सांगितलं. आणि आम्हाला काय केलंय, फक्त नजर कैदेत ठेवलं, आंदोलन अस्ताव्यस्त व्हावं म्हणून. मी त्यांना अगोदरच सांगितलं होतं, आमचं आंदोलन अस्ताव्यस्त होत नसतंय, आम्हाला ह्या सगळ्या गोष्टींचा एक्सपिरियन्स आहे, अनुभव आहे. पण त्यांनी प्रयत्न केला, आपण न्यायालयाकडून ऑर्डर आणली. न्यायालयासमोर स्वतः मी आपली बाजू मांडली. त्यांचे सरकारी दोन वकील होते, पोलीस प्रशासन आपल्या अपोजिटमध्ये त्यांनी सांगितलं होतं की हे बाहेर जाऊन वेगळा प्रकार करू शकतात. त्यांनी अगोदर केलेला आहे, त्यांना चौदा दिवस न्यायालयात ठेवा. मी त्यांना आपली बाजू पटवून सांगितली आपल्या संघटनेच्या माध्यमातून. माननीय न्यायालयाने आपली बाजू ऍक्सेप्ट केली, आपलं गाऱ्हाणं मांडलं, पेमेंटचा मुद्दा मांडला, चार महिने झाले न झाले पगारीचा मुद्दा मांडला, रोजगार हमी योजनेच्या मजुरापेक्षा कमी पेमेंट मिळतो हे मुद्दा मांडला आणि लोकशाहीमध्ये आंदोलन करण्यापासून पोलीस प्रशासन आम्हाला रोखू शकत नाही हा मुद्दा मांडला. त्यावेळी माननीय न्यायालयांचे मी धन्यवाद व्यक्त करतो की लोकशाहीच्या देशामध्ये, लोकशाहीच्या राज्यामध्ये डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी दिलेल्या घटनेच्या माध्यमातून त्यांनी आपल्याला आंदोलन करण्याची लेखी रीतसर ऑर्डर दिली पोलीस प्रशासनाला आणि आपल्याली नियमात कायद्यात बसून तुम्ही आंदोलन करा अशी आपल्याला ऑर्डर दिली. त्यामुळे काही अडचण नाही. आपण छत्रपती शिवाजी महाराजांच्या महाराष्ट्रात राहतो. आपण आपल्यावर जर अन्याय होत असेल तर त्या अन्यायाच्या विरोधात पेटून उठलं पाहिजे. आपण महात्मा महात्मा फुलेंच्या महाराष्ट्रात राहतो, आपण भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या महाराष्ट्रात राहतो, आपण अहिल्यादेवी होळकरांच्या महाराष्ट्रात राहतो, आपण अण्णाभाऊ साठेंच्या महाराष्ट्रात राहतो. अनेक महान महापुरुष आपल्या देशामध्ये राज्यात होऊन गेले आणि या देशामध्ये त्या काळात तर राजशाही वेगळी वेगळी पद्धत होती. आता तर लोकशाही, लोकशाहीमध्ये कुणी आपल्याला असं डिटेन करू शकत नाही, कुणी बंदिस्त ठेवू शकत नाही. आणि इथल्या न्यायालयाने दिली आपली परवानगी, ठीक आहे, नाहीतर आपण हायकोर्टात जाऊन परत परमिशन आणून इथं बसणार होतो. असा विषय नाही, कायदा आहे, घटना आहे. त्यामुळे कुणीही मनात शंका कुशं कुशंका बाळगायची नाही, आंदोलनात सक्रियपणे यायचंय आणि सोशल मीडिया सगळे ऍक्टिव्ह राहायचंय. आता शिंदे साहेबांचा कार्यक्रम आहे, त्यांच्या स्वतःच्या फेसबुक पेजला दुसऱ्या न्यूज चॅनलवर आपली मागणी मांडण्यापेक्षा सभ्य भाषेत, त्यांना आडवे बोलायचं नाही, कुणी अर्वाच्य भाषा वापरायची नाही, सभ्य भाषेत आपण याचक आहेत, आपली मागणी आहे, नम्रपणे त्यांना आपली मागणी मांडायची आहे. त्यांचं फेसबुक पेज असेल, देवेंद्रजी फडणवीस साहेब जे उपमुख्यमंत्री आहेत त्यांचं फेसबुक पेज असेल, ट्विटर असेल, माननीय अजितदादा पवार साहेब असतील त्यांचं फेसबुक पेज असेल, गिरीशजी महाजन साहेब असतील त्यांचं फेसबुकचं पेज असेल, आणि अन्य आपल्या मतदारसंघातील आमदार साहेब असतील, खासदार साहेब असतील, मंत्री साहेब असतील, या सर्वांना टेक्स्ट मेसेज करा, व्हॉट्सअपवर मेसेज करा, फोनवर बोला. का आता लोकसभा लोकसभेची निवडणूक आहे, ते आपल्या गावाकडे येणार नाहीत का?
सगळे संगणक परिचा परिचालकाकडे मत मत मागायला येणार आहेत ना, ते आपले लोकप्रतिनिधी आहेत. मग अठरा दिवस आझाद मैदानावर बसलेल्या संगणक परिचालकाकडे लक्ष द्यायला त्यांना वेळ नाही का? लक्ष द्यायला वेळ नाही का? त्यांनी लक्ष दिलं पाहिजे. आम्ही तुम्हाला मत देतो, कशासाठी देतो? आमचा प्रश्न मांडण्यासाठी. मग अठरा दिवस झाले तुम्हाला वीस हजार संगणक परिचालकांच्या प्रश्नाकडे लक्ष द्यायला वेळ नाही का? एकोणतीस हजार ग्रामपंचायतीमध्ये आम्ही काम करतो, कोणतंही काम लावायला संगणक परिचालक पाहिजे. आता शासन आपल्या गाडीचा कार्यक्रम तुम्ही घेताय, काम कोण करताय? संगणक परिचालक. शेतकरी कर्जमाफीचं काम कोण करतंय? संगणक परिचालक. पीएम किसानचं काम कोण करतंय? संगणक परिचालक. पीक विम्याचं काम कोण करतंय? संगणक परिचालक. घरकुलचा सर्वे कोण करतंय? संगणक परिचालक. माझी वसुंधराचं काम कोण करतंय? संगणक परिचालक. आप थोडेसे मायबाप योजनेचं काम कोण करतंय? संगणक परिचालक. अरे कित्येक योजना आहेत. पीएम किसानचं काम कोण करतंय? अरे शेकडो योजना, शेकडो कामं जनगणनेचे असतील, गावातील असतील, अन्य वेगवेगळ्या प्रकारचे कामं संगणक परिचालकांना लावले जातात. पीडीओचं आता काम आलंय. प्रत्येक प्रत्येक गोष्टीचं काम संगणक परिचालकाला लावलं जातं. मग संगणक परिचालकाला लक्ष द्यायला ह्या लोकप्रतिनिधींना वेळ नाही का? मग तुम्हाला आता लोकसभेची निवडणूक आलेली आहे, लोकसभेच्या निवडणुकीच्या माध्यमातून संगणक परिचालकां हे सोशल मीडियावरला घटक आहे, हा प्रत्यक्ष काम करणारा घटक आहे, हा हे तरुण आहेत, युवक आहेत, युवती आहेत, ह्यांच्यासाठी तुम्हाला अठरा दिवस झाले इथं वेळ नाही का? शासन आपल्या दारी तुम्ही म्हणताय, आम्ही शासनाच्या दारी जात होतो त्या दिवशी, काय होईल नाही? वर्षा बंगल्यावर जात होतो, शांततेच्या मार्गाने आंदोलन करत होतो, काय होईल नाही? लोकशाहीमध्ये आम्ही म्हणलोच ना, आम्ही आझाद मैदानात बसलो, शांततेच्या मार्गाने करतो, मग तुम्ही इतक्या दिवस संयम किती पाहते शासन? त्यामुळे शासनाने आता संयम पाहणं बंद करावं, संगणक परिचालकांना न्याय द्यावं. आम्ही तुम्हाला विसरणार नाही. कुठलाही राजकीय पक्ष पक्ष आज आम्हाला काही घेणं देणं नाही. संगणक परिचालकांना जो न्याय देईल आम्ही त्या पक्षाला, त्या नेत्यांना विसरणार नाही, हा आमचा शब्द आहे. आम्ही नक्कीच निश्चितच तुम्हाला जी आमच्याकडून अपेक्षा आहे ती पूर्ण करू. गावातल्या लोकांना चांगल्या प्रकारच्या अन्य अनेक सेवा देऊ. आता चार चार महिने पेमेंटच नाही, ग्रामपंचायतीला कॉम्प्युटरच कुठं नसेल, कुठं प्रिंटरच नसेल, तर कसं जमल? आणि ड्रीम टोनर स्टेशनरी मधून विचाराधी नाही, कुठं विचार आणि कुठं धी नाही, विचार बी नाही देईन बी नाही. संगणक परिचालकांना तो परिचालकांच्या तोंडाला पानं पुसण्याचं काम ही कंपनी करत आहे. कंपनीने एका पेपरला बातमी करण्याचं काम केलं, न्यूज पोर्टलला पाठवलं, व्हायरल करून टाकली बातमी. संगणक परिचालकांनी आता तरी उघडा डोळे बघा नीट, हे महत्वाचं आहे. आता जागा, आता ही वेळ आहे. पुन्हा म्हणताल की वेळ गेली. सिद्धेश्वर मुंडे आणि दुसरे सहकारी तालुक्यातले लोक अनेक संगणक परिचालक प्रमाणिक सांगत होते, उठा चला आझाद मैदान गाठा.
तुमच्या आमच्यासाठी, न्यायासाठी, हक्कासाठी इथं बसायचंय. आता फक्त तीन दिवस आहेत. अकराला कॅबिनेट आहे, त्या दिवशी पण निर्णय लागू शकतो. त्या दिवशी योगायोगाने राहिलं तर बाराच्या कॅबिनेटमध्ये लागू शकतो. इतक्या जवळ आहेत आपण. कधी नव्हे ते मंत्री महोदय पॉझिटिव्ह आहेत, कधी नव्हे ते आपली ती बाजू मांडतायत. त्यामुळं सर्व संगणक परिचालकांना सूचना आहे, विनंती आहे, सगळ्यांनी उद्या निघायचंय. अनेक जण आले होते ते तर येणारच आहेत. अनेकांचे मला फोन आले, सर मी दोनदा तीनदा आलो होतो, मेसेज आले, तरी मी येणार आहे, तरी मी निघालोय, तरी माझं रिझर्वेशन झालंय. ज्या महिला असतील त्यांनी पण यायचंय. सगळ्यांसाठी हे आंदोलन आहे. मी वारंवार सांगतोय, ही वेळ गेल्यानंतर येणार नाही. आता इतके दिवस आपण इथे बसलोय, ठाण मांडून आंदोलन करतोय, तरी शासनाला पाजर फुटायला तयार नाही. घरी बसून काय होणार आहे? सगळ्या गोष्टी आपण केल्या. त्या दिवशीचं आंदोलन हे आपल्या मुख्यमंत्री साहेबांपर्यंत गेलं, पण त्यांना वेळच मिळाला नाही. मुंबई पोलीस प्रशासनाने ते त्यांच्यापर्यंत पाठवलंय. मुंबईचे कमिशनर साहेब असतील, कायदा व सुव्यवस्थाचे म्हणजे लॉ लॉ अँड ऑर्डर, कायदा व सुव्यवस्थेचे कमिशनर साहेब असतील, डीसीपी साहेब असतील, सीपी साहेब, सर्वांनी, एसीपी साहेब असतील, या सर्वांनी आपला अहवाल पाठवलाय, त्यांच्यापर्यंत ती माहिती गेलेली आहे. पण आता आपल्याला सोमवारचा दिवस, मंगळवारचा दिवस, हे दोन दिवस तर महत्वाचे आहेत. बारा किंवा तेरा तारखेला आचारसंहिता लागू शकते असं संकेत आहे, पण एक तेरा तारखेचा दिवस धरला. खरे दोनच दिवस आपल्याला महत्वाचे आहेत, अकरा आणि बारा. पण नियोजन तीन दिवसाचं करून या आणि इथं बसायचंय, आंदोलन करायचंय, न्याय मिळवून जायचं आहे, हे ठामपणे आपण ठरवलंय. आणि कुठल्याही परिस्थितीमध्ये यावेळी शासनाला आपला निर्णय द्यावा लागणार आहे. ठाम राहा, मुंबईत या. थोडी दहा पाच रुपयाची सगळ्यांना जळ लागत आहे, आम्हाला लागत नाही का? प्रत्येकालाच लागती, त्रास सगळ्यांनाच होतो, सगळ्यांनाच काम आहेत, पण ही वेळ पुन्हा येणार नाही. वारंवार आपण सांगितलं, ही वेळ पुन्हा येणार नाही. त्यामुळे सगळ्यांनी प्रयत्न करा. येण्याचा प्रयत्न नाही, आमदार साहेब, खासदार साहेब, मंत्री साहेब यांचं यांना बोलण्याचा प्रयत्न करा, त्यांना बोला. यायचं तर बंधनकारक आहे, कोण येणार कोण जाणार हा विषय नाही. येणं मुंबईत बंधनकारक आहे. जे लोक कामचुकारपणा करत आहेत, वेळ येणार नाहीत, येणार नाहीत, त्या लोकांनी स्वतः संघटनेतून अलिप्त व्हावं, नसता आम्ही यादी त्यांची जाहीर करून त्यांना बाजूला करू, त्यांची गरज नाही. प्रत्येक वेळी प्रत्येक क्षणी या संगणक परिचालकांना न्याय द्यायचा आहे.
न्याय मिळवायचा आहे. यासाठी आपण संघटना स्थापन केलेली आहे. संघटना सर्वांची आहे. सगळे संगणक परिचालक आले तर ती संघटना दिसेल. नावच संघटना आहे, एक माणूस म्हणजे संघटना नसते. त्यामुळे सगळ्यांचे योगदान आवश्यक आहे. आणि आताही जिकरीचा लढा आपला हा अंतिम लढा आपला हा. इथं जर काही नाही मिळालं तर आपण विसरून जायचं की शासन पुन्हा कधी काय देणार आहे. आता शासनाला गरज आहे, निवडणुका तोंडावर आहेत, आपण अठरा दिवस झाले बसलो आहेत, दिलं तर सरकार इथं देऊ शकतंय. पुन्हा सतरा आंदोलन करण्यात अर्थ नाही. हे आंदोलन महत्वपूर्ण आहे, हे आंदोलन ऐतिहासिक आहे. सरकारला खरं जर सरकार असेल तर न्याय दिल्याशिवाय घरी आपल्याला पाठवणार नाही. त्यामुळं सगळ्यांची उपस्थिती इथं अनिवार्य आहे, महत्वपूर्ण आहे. न्यायाच्या दृष्टीनं ज्यांना ज्यांना वाटतंय अन्याय झालाय, ज्यांना ज्यांना वाटतंय कमी मानधन आहे, ज्यांना ज्यांना वाटतंय मानधन कपात केली, ज्यांना ज्यांना वाटतंय आता आपल्याला कर्मचारी दर्जा आणि किमान वेतन मिळालं पाहिजे किंवा मासिक मानधन वाढ वीस हजारापर्यंत मिळाली पाहिजे, त्या संगणक परिचालकांनी इथं आलं पाहिजे. का पंचेचाळीस दिवसाचं मानधन यांनी कपात केलं? कुणा अधिकार दिला? आतापर्यंतच्या संपामध्ये कधी कपात केलं नव्हतं, आताच का कपात केलं? ते मुद्दे आपण मंत्री महोदयांपुढे एका बैठकीत मांडलेले असताना सुद्धा तरीही मानधन आपलं कपात केले. त्यामुळं सगळ्यांना परत परत एकदा मी आव्हान करतो, वेळ कमी आहे, आता घरी झोपून राहू नका, आता झोपेचं सोंग घेऊ नका, आता कुठलं तरी कारण सांगू नका की वेळ महत्वाची आहे. सगळ्यांना संधी आहे, सगळ्यांना येण्यासाठी शेवटची संधी आहे. जे आले होते त्यांनी यायचंय, त्यांना बंधनकारकच आहे, पण जे नाही आले होते त्यांना पण ही एक शेवटची संधी आहे, त्यांनी पण सहभाग घ्यायचा आहे. त्या दिवशी आपली गर्दी पाहून फक्त मुख्यमंत्री साहेब या ठिकाणी नव्हते, हजारोंच्या संख्येत संगणक परिचालक आले होते. आता पण सोमवार येणारच आहे, आता पण सगळ्या जिल्ह्यामध्ये नियोजन झालं, नियोजन सुरू आहे. त्यामुळं एक ना एक संगणक परिचालकानं आझाद मैदान गाठायचे आणि जोपर्यंत शासन निर्णय मिळणार नाही तोपर्यंत इथं ठाण मांडून बसायचे. एवढंच या ठिकाणी मी बोलतो आणि माझे दोन शब्द संपवतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.